शाहूवाडी तालुक्यातील जुळेवाडी खिंडीजवळ अरुंद ओढ्यावरील अपघातग्रस्त पुलाजवळील गतिरोधक धोकादायक आहे. त्यावर पांढरे पट्टे अथवा कॅटवॉक नाही. तो गतिरोधक दिसत नसल्यामुळे वाहनांचे वारंवार अपघात होत आहेत. याबाबत 17 जूनला रास्ता रोको करणार असल्याचे निवेदन शिवसेना उबाठा गटाचे तालुका अध्यक्ष दत्ता पवार यांनी तहसीलदार यांना दिले आहे. काही वर्षापूर्वी या पुलाच्या बांधकामासाठी 45 लाखांचा निधी मंजूर झाला होता. अपुऱ्या कामामुळे येथे नेहमी अपघात घडत आहेत. गेल्याच महिन्यात येथे एका वाहन चालकाचा मृत्यूही झाला होता. या पुलाच्या न केलेल्या कामाची चौकशी होऊन ठेकेदारावर फौजदारी गुन्हा दाखल व्हावा यासाठी 17 जूनला रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे.
पुलाचं काम बऱ्याच वर्षापासून इथं रेंगाळत पडलेलं होतं आणि तो निधी पण गेला, तो कॉन्ट्रॅक्टर पण त्याचा काय पत्ता नाही. परंतु आता कोणत्या विभागानं किंवा कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनं इथं स्पीड ब्रेकर बसवलेला आहे. म्हणजे कोल्हापूर रत्नागिरी हायवेवरती, ह्या कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरती कोल्हापूरपासून रत्नागिरीपर्यंत जर गेला तर तुम्हाला स्पीड ब्रेकर बघायला मिळणार नाही. आणि इथं या कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर स्पीड ब्रेकर बसवला आहे. यामुळे काय म्हणतात, छोटी मोठी वाहनं आहेत त्यांच्या लक्षात येत नाही आहे आणि त्यामुळे अपघाताचं प्रमाण होण्याची शक्यता आहे. लोकांना कचके इथं खावे लागतात. जर तो पूलच पाठीमागच्या वेळेला जर व्यवस्थित झाला असता तर हे झालं असतं का? तात्पुरती काहीतरी मलमपट्टी करायची आणि धोक्याकडे वळायचं, हेच या सार्वजनिक बांधकाम खातं आहे का काय मला तर कळत नाही आहे. परंतु इथं तुम्ही बघितलं काही स्पीड ब्रेकर बसवलाय आणि या स्पीड ब्रेकर म्हणजे वरनं येणार आहे तो कचके खाऊन जातो, कोणाच्या लक्षात येत नाही आहे आणि अपघाताचं प्रमाण होतं. स्पीड ब्रेकर हा पर्याय आहे का अशी जनमानसातून प्रतिक्रिया लोकांची होत आहेत. काही लोक पण या स्पीड ब्रेकरमध्ये इथं आदळलेली आहेत, काही जखमी झालेली आहेत. BPN साठी शाहूवाडीवरून रमेश डोंगरे.